ते असं जाग्याला ते थांबलं जाते, त्यामुळे तिथं जखम होत नाही कुठल्याही प्रकारची.
अच्छा, ओके ओके ओके. हा काय आहे तुमचा?
वॉटर शूट कीटकनाशक तर तिथं अजिबात ह्याची गरज पडत नाही.
बरोबर
त्याचा वर्षाला फक्त पन्नास पैसे खर्च येतो, दहा वर्ष त्याची लाईफ आहे.
बरोबर बरोबर. दहा वर्ष लाईफ आहे तो.
हम्म.
बरोबर.
अं, दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर की ह्या काड्यांवर शेंड्यापासून अं, बुडापर्यंत अं, सूर्यप्रकाश मिळतो ह्या सगळ्या काड्यांना, त्यामुळे काड्यामध्ये चांगलं स्टोरेज येतं आणि कुठलंही टॉनिक न मारता अं, ही कळी अं, म्हणजे चांगल्या पद्धतीने कळी निघते आणि ती मादी कळी निघते.
हम्म, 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 हा, हम्म,
आता ही मादी कळी म्हणजे आता एक चार आठ जर बघितलं तर पूर्ण झाडाला अं, मोठ्या काडीवरती कळी लागते, म्हणजे टॉनिकचा खर्च पूर्णपणे कमी होतोय आणि
हम्म, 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 हम्म. बरोबर. एक डेन्सिटी कमी केल्यामुळे ते सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने पडतो ना.
हा पडते.
बरोबर.
त्यामुळं अं, काय होतं की ह्या काडीमध्ये चांगलं स्टोरेज होतंय.
हम्म,
दुसरी गोष्ट काय होतं, सूर्यप्रकाशामुळं अं, जवळजवळ झाडाचं काम पंच्याण्णव टक्के चालतंय.
हम्म,
पाच टक्के आपण जे खालून खतं देतो त्याच्यावरती चाललेलं असतं.
हम्म, हम्म,
तर अं, म्हणजे शंभर टक्के सूर्यप्रकाशाचा ह्याच्यामध्ये उपयोग करून घेतलेला आहे. आणि काय होतं की सूर्यप्रकाश त्या खोडांवरती पडल्यामुळं तिथं खोडकीड राहत नाही, खोडकिडीला सेफ जागा लागते.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं सूर्यप्रकाश पडतोय त्यामुळे तो तिथं खोडकीड दिसत नाही.
बरोबर.
आणि आता हे झाड साधारणतः स- पंचवीस सव्वीस महिने झाले.
हम्म.
पहिला भार आम्ही अं, सोळाव्या महिन्यात उतरलेला आहे.
अच्छा.
म्हणजे जुन्या पद्धतीनं सतरा अठरा महिने भार धरायलाच लागते. आम्ही ह्याच्यावरती एक भार घेतलेला आहे.
ओके.
आणि दुसरी गोष्ट अं, जर बघायचं झालं तर ह्या अं, सात एकराच्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठंच निमेटोड दिसणार नाही.
हम्म,
आणि तुम्ही पहिल्या वर्षीच्या बागेत गेला तर कुठेही गेला तर तुम्हाला निमेटोडच्या गाठी जमिनीमध्ये त्या मुळा मुळामध्ये दिसणार.
हम्म, हम्म. बरोबर.
हे तर निमेटोड नाही, उकरून दाखवतो का?
ठीक आहे, ठीक आहे.
इथे इथे डिपरच्या खाली, इथे इथे डिपरच्या खाली उकरायचं.
डिपर डिपरच्या खाली डिपर.
तर निमेटोड ही समस्या अजून कोणाला सुटलेली नाही.
बरोबर.
तर इथं काय होतं की सूर्यप्रकाश ह्या जमिनीवरती ह्या बेडवरती पडतोय, त्याच्यामुळं इथं निमेटोड राहत नाही.
हम्म.
आता पांढरे शुभ्र तुम्हाला मुळ्या डेव्हलप झालेल्या दिसते, पण त्यावरती निमेटोड नाही दिसणार.
खूपच जाणे
बरोबर.
धरू दे.
आणि कुठलंही कीटकनाशक बुरशीनाशक न सोडल्यामुळं
काय करा, पुढेच काढा, तेवढं मुळी काढा फक्त.
हा सोड.
अं, कीटकनाशक बुरशीनाशक अजिबात हळूहळू हळू काढा, फक्त मुळ्या दाखवा.
पांढरी मुळे सुटायला.
हा, ती मुळी.
हम्म.
हम्म, बरोबर.
आता ह्याचे पांढरे मुळे
हा, नाही, गाठ नाही दिसत.
हम्म.
कुठंच सात एकरामध्ये जिथं जिथं सिंगल स्टेम केलं तिथं कुठंच तुम्हाला निमेटोड दिसणार नाही, टेल्या दिसणार नाही.
बरोबर बरोबर.
ह्याचं कारण आहे की ह्याच्यामध्ये कीटकनाशक बुरशीनाशक अजिबात आम्ही खालून देत नाही.
हम्म,
त्यामुळे काय होतं की जे जमिनीमधलं जे जीवाणू होतं.
हम्म.